इलेक्शन होणार नाही, कॉर्पोरेशनचे इलेक्शन होत, नगरसेवक होणार नाही, तोपर्यंत हे सुधारणार नाही.
17 फेब्रुवारीला तुमचा मेळावा होणार आहे अशी देखील माहिती समोर आली आहे. नेमकं या मेळाव्यामध्ये काय मुद्दे असणार? नेमकं जानकर हे कोणत्या मुद्द्यावर विरोधकावर निशाणा साधणार?
17 फेब्रुवारीला आमचा फलटणला विजय निर्धार मेळावा आहे. त्याच्यामध्ये आता साहेबच जास्त त्याच्यामध्ये मार्गदर्शन करणार आणि साहेबाच्या काही घोषणा वगैरे असतीलच. त्याच्यामुळे साहेब लोकांनी आता 17 फेब्रुवारीला विजय निर्धार मेळावा जाहीर केला. तर माझे सर्वांना एकलव्य कार्यकर्त्यांना सगळ्यांना काल परवाच मिटिंग झाली, सर्वांना मी आमंत्रित केलेलं आहे त्याबद्दल.
तर एक शेवटच्या प्रश्नाकडे येऊया. नुकतंच आता लोकसभा निवडणूक काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे, त्यानंतर विधानसभा निवडणुका होतील. तुम्ही विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने काम करताना दिसत आहे, तर तुम्हाला खडकवासला मतदारसंघातून संधी मिळेल का?
ते शेवटी वरिष्ठ ठरवतील. शेवटी प्रत्येक कार्यकर्त्याची अपेक्षा असते की प्रत्येक निवडणूक ही लढवायचीच. त्याच्यामध्ये आता सध्याचं जे कंडिशन बघता सध्याला खास लोकसभेचं आधी इलेक्शन लागेल किंवा नंतर लोकसभा आणि विधानसभा दोन्ही लागू शकतात. त्याच्यामुळे साहेबांनी जे ठरवलं त्याच्यानुसार शेवटी आमची इच्छा आहे, जर खडकवासल्यातनं भेटलं तर अतिउत्तम आहे. शेवटी वरिष्ठ ठरवतील ते की कुठनं कोण लढवणार आहे किंवा कोणाला संधी देण्यात येईल.
तर हे होते पुणे शहराध्यक्ष बालाजी पवार. आपण दररोज अशा नवीन नवीन व्यक्तीसोबत गप्पा मारत असतो. आमचे दररोज असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नवराष्ट्र यूट्यूब चॅनल